थांबा एका जागेवर, जाऊ द्या सगळ्यांना, जाऊ द्या.
राऊंड मारतो, गेट आलं पाहिजे.
Jaoli Jodi Run 6 नोव्हेंबरला, 9 नोव्हेंबरला जावलीमध्ये संपन्न होते. स्पर्धे.
हे सहावं वर्ष आहे आणि नवनाथ दिघे आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून मला वाटते Jaoli Jodi Run ही जगातली एकमेव जोडी रन आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व राज्यातून किंवा परराज्यातून सुद्धा जिल्ह्यातले सगळे नामवंत धावपटू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आम्ही पण सगळे येणार आहे. या स्पर्धेचे को पार्टनर अजिंक्य उद्योग समूह हा आहे. तालुक्यातील सर्व व्यापारी, सर्व मंडळं, सगळे मुंबईकर मंडळी आणि गावाकडची सगळी मंडळी, माझी सगळ्यांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या जावलीचा स्वाभिमान अभिमान असणाऱ्या टॉप गियर Jaoli Jodi रनला 9 नोव्हेंबरला आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे आहे. आम्ही सुद्धा आपल्या सगळ्यांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, आदरणीय वेदांतिकाराजे भोसले वहिनीसाहेब आणि तालुक्यातल्या आम्ही सगळीच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. आपण सगळ्यांनी तालुक्यातल्या या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी, त्यांना चेअरअप करण्यासाठी आपण सगळ्यांनी 9 नोव्हेंबरला बरोबर 6 वाजता मेढा या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहायचं.
प्रोमोरनचं नियोजन केलं होतं. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रोमोरन हा झालेला आहे. आपले पाटील साहेब आलेले आहेत, अनेक इथं मान्यवर आलेले आहेत. आमदार कॉलेज, वेण्णा हायस्कूल आणि सगळी मुले अकॅडमीचे, Jawali अकॅडमीचे मुले सर्व येऊन चांगला सपोर्ट केलेला आहे. अतिशय चांगलं नियोजन झालेलं आहे. मीडिया पार्टनरचे सगळे पत्रकार Jawali संघ हे सुद्धा सगळे आलेले आहेत. त्यांनी सुद्धा खूप खूप सहकार्य केलेलं आहे आणि सगळ्यांनी जावलीकरांचा हा एकमेव असा स्पोर्ट जर खेळ म्हणला तर Jaoli Jodi Run आहे. सगळे ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, सगळ्यांची सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
या जगातील एकमेव अशा अनोखी कन्सेप्ट असणाऱ्या 10 किलोमीटरच्या रनचं आज प्रोमो या ठिकाणी संपन्न झाला. या Jaoli Jodi रनसाठी आतापर्यंत प्रशासनाचं खूप चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं. म्हणजे हे आमचं 6वं एडिशन आहे. पहिल्या एडिशनपासून आज अखेर प्रशासनानं अत्यंत सुंदर असं आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल Jaoli टॉप गियर Jaoli Jodi रनच्या संपूर्ण टीमच्या वतीनं मी प्रशासनाचं मनपूर्वक आभार मानतो. जावलीतील प्रशासनातील सर्वच खात्यातील सर्वच अधिकारी आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात, लोकांचं खूप चांगलं सहकार्य आहे. तरी पण ही टॉप गियर Jaoli Jodi Run ज्यांच्यासाठी आहे त्या सर्व तरुण तरुणींना, आबालवृद्धांना मी पुन्हा एकदा आवाहन करेन की आपण सर्वांनी टॉप गियर Jaoli Jodi रनमध्ये अवश्य सहभागी घ्या. येत्या 9 नोव्हेंबरला आपल्या कुटुंबासह या.
टॉप गियर प्रस्तुत या कंपनीच्या विद्यमानं प्रायोजकांनी Jaoli Jodi Run marathon अशा पद्धतीने गेले 6 वर्ष झाले आम्ही निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजे मेढ्यापासून ते मेढा मोहाट पूल, त्यानंतर कुसुंबी परिसर, मालपंदी परिसर अशा निसर्गरम्य परिसरातून ही मेढा रणजोडी सतत गेले 6 वर्ष झालं कार्यरत आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचं नमूद करावं असं वाटतं की ज्या मेढा जोडी रन, Jaoli Jodi Run यासाठी भारत देशातून साहेब अनेक प्रकारचे वेगवेगळ्या जोड्या येतात, त्यांना सहकार्य करण्याची जबाबदारी आपल्या Jawali तालुक्यातील प्रत्येक नागरिकाची असून या टॉप गियर जोडी मॅरेथॉन रनिंगसाठी Jawali तालुका पत्रकार संघ, मीडिया पत्रकार संघ व आम्ही सर्वच Jawali तालुक्यातील पत्रकार बंधू यासाठी लागणारं जे काही सहकार्य आहे, प्रसिद्धीचं माध्यम आहे, ते सांभाळण्याची जबाबदारी Jawali तालुका पत्रकार संघाचा माजी कार्याध्यक्ष या नात्यानं मी जाहीर करतो. जय हिंद.
2025 रोजी या Jawali तालुक्यामध्ये संपन्न होणाऱ्या टॉप गियर Jaoli Jodi Run या जगातील एकमेव अशा एका वेगळ्या महामॅरेथॉन स्पर्धेच्या अनुषंगानं आज या ठिकाणी Jaoli Jodi Run, Medha police station, आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढा आणि वेन्ना ज्युनियर महाविद्यालय मेढा यातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, मेढा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि Jaoli Jodi रनचे सर्व रनर्स या आजच्या या प्रो रनर्स या रॅलीच्या निमित्तानं बहुसंख्येनं उपस्थित राहिले. खरं तर Jawali तालुक्यामध्ये ही Jaoli Jodi Run ठीक आहे आणि त्यांचे सहकारी यांनी या तालुक्यामध्ये नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये या तरुणांच्या समोर सशक्त असे बलवान तरुण निर्माण व्हावेत हा या कदाचित या Jaoli Jodi रनच्या पाठीमागं प्रमुख उद्देश आयोजकांचा आहे आणि नक्कीच हा उपक्रम या सातारा जिल्ह्यामध्ये आदर्श असा एक हा उपक्रम ठरेल असा विश्वास वाटतो. या Jaoli Jodi रननं आयोजित 9 नोव्हेंबरला जी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे त्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे 100हून अधिक विद्यार्थी सक्रिय असं योगदान देतील.
9 नोव्हेंबर, येत्या 9 नोव्हेंबर रोजी आयोजित केली आहे. तरी सर्वांनी यावे. आम्ही पण येणार आहे, तुम्ही सुद्धा या.
या जोडी रनमध्ये सर्व रनर्स माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. चांगला असा प्रतिसाद दिलेला. आज 9 नोव्हेंबरचं प्रॅक्टिकल आज घेण्यात आलेला आहे, तरी त्याला चांगला प्रतिसाद असा भेटलेला आहे. 9 नोव्हेंबर रोजी बी असाच प्रतिसाद जावलीकरांकडून दिला जाईल व इतर भागातील जे लोक.
तिथं
जोडीनं पळायला उत्स्फूर्त केलं जातं, प्रतिसाद दिला जातो.
फोटो काढायचा एक नशा शपथ घ्यायची 2 मिनिटाचे.
जोडीनं म्हणजे मित्र मित्र, मित्र मैत्रीण, पती पत्नी, मुलगा मुलगा वडील, भाऊ बहीण असे वेगवेगळ्या संकल्पनेतून ही Jaoli Jodi Run साकार होते.
असं इकडं इकडं समोर उभे राहा.
त्या Jaoli Jodi रनसाठी एक उत्कृष्ट असा जावलीचा निसर्गरम्य परिसर आपण कव्हर करतो. यातून नदी किनारी आपण कुसुंबीपर्यंत धावत जातो. आता हे Jaoli Jodi रनचं 6वं पर्व आहे. अतिशय सुंदर असं नियोजन नवनाथ डिगे आणि त्यांचा पूर्ण टीम ही करत असते. यावर्षी 9 नोव्हेंबरला ही रन साकार हे होत आहे, आयोजित केलेली आहे आणि आम्ही सगळेजण त्यात भाग घेत आहोत. त्याच्याबरोबर आम्ही स्वतः प्रत्येक ठिकाणी रिहायड्रेशनचे पॉईंट ठेवलेले आहेत. तिथून आम्ही जे जे धावणारे मॅरेथॉनपटू आहेत त्यांच्यासाठी एक रिहायड्रेशन म्हणून एनर्जाल आणि ORSLचं वाटप करणार आहोत. तुम्ही नक्की या मॅरेथॉनचा आनंद घेण्यासाठी या 9 नोव्हेंबरला टॉप गियर Jaoli Jodi Run, जगातली एकमेव अशी सुंदर अशी रन, तुम्ही या, आम्ही पण येतोय, तुम्ही पण या.
9 नोव्हेंबर 2025 रोजी जो जोडी रन जावळीकर जोडी रन जो होणार आहे, त्या अनुषंगाने आज जो प्रॅक्टिस म्हणून जो काय भाग घेतला गेला, त्या अनुषंगाने इथं जी उपस्थिती बघितली तर ते खरंच अभिनंदनीय आहे. आरोग्यासाठी कुटुंबासह ही आहे आणि याच्यामध्ये जे आयोजक आहेत नवनाथ डिगे यांचं अभिनंदन, यांनी जे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करून जावळीकरांना ही जी संधी दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. तसेच यामध्ये सातारा जिल्हा पोलीस दल आणि मेढा पोलीस स्टेशनच्या वतीनं माझं सर्वांना आव्हान आहे की या ठिकाणी जे आपण आपल्या तब्येतीची जे आपण जे काळजी घेण्यासाठी आपण जे काही प्रॅक्टिस करतो त्यामध्ये कोणत्याही प्रकारे कोणतंही ड्रग्ज किंवा नशा करू नये. यामुळे आपल्या शरीरावर जो परिणाम होतो त्याचा आपल्या पूर्ण भविष्यामध्ये आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे सर्वांनी ड्रग्सपासून लांब राहावं हे सर्वांना आव्हान आहे. आणि जावळीकरांच्या जोडी रनसाठी सातारा जिल्हा पोलीस दल आणि मेढा पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
कॉलेजतर्फे सर्व आमचे NCCचे छात्र हे यांना सहकार्य करतील. त्याचबरोबर विद्यार्थी आमचे सहभागी होतील आणि काही विद्यार्थी हे प्रोत्साहन देण्याचं काम करतील. आमचं वेण्णा संकुल हे पूर्णपणे यांना सहकार्य राहील आणि यांचे हे जोडी रन जे स्पर्धा असतात दरवर्षी, आम्ही त्यामध्ये सहभागी असतो. अगदी चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे पार पडतात. आपल्या आरोग्यासाठी ह्या स्पर्धा ह्या खूप चांगल्या आहेत. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे.